कॅनरा बँकेची शहाऐंशी लाखाची फसवणूक. कॅनरा बँकेच्या चार शाखांमध्ये तेरा जणांनी सोने तारण ठेवून चोवीस कर्ज प्रकरणे केली. त्यातून त्यांनी बनावट सोने बँकेला देत पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे रुपयाचे कर्ज घेतले आहे. बनावट सोने खरे असल्याचा कारनामा खुद्द सोनारानेच बँकेला दिला होता. या प्रकरणात आता सोनारासह एकूण चौदा जणांविरुद्ध जोडभावी पेठ पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. संशयित आरोपी फरार असून सोनार यात्रेला गेल्याचे सांगण्यात आले. संशयित आरोपींनी दोन हजार दोनशे पंचावन्न ग्रॅम बनावट सोने बँकेला देऊन फसवणूक केल्याची फिर्याद बँकेचे मुख्य व्यवस्थापक अनिलकुमार बालाजी शापूरवाड यांनी पोलिसात दिली आहे. त्यावरून सोनार सुनील नारायण वेदपाठक, जावेद वजीर सय्यद, हुसेन पापा शेख, युवराज शिवराम ढेरे, कार्तिक सारसंबी, जुबेर सल्लागीर मुल्ला, बजरंग सुनील शेळके, जयवंत पुंडलिक ढेकळे, जैनुद्दीन शेख, सोमनाथ मधुकर शेळके, सुरेश बळीराम मुळे, गहिनीनाथ शिंदे, कादिर मलिक पठाण, उत्तरेश्वर मल्लिकार्जुन भोबे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.